तर हाय मित्रांनो, तर मी आज लय खुश आहे आणि साक्षी पण खुश आहे, कारण आमचा आज ही कामाचा शेवटचा दिवस असल्यामुळं.
हम चले चले कहा तारों के शहर में.
बघा इकडे गायक गाणं म्हणायलाय. आता हे थोडाच ऊस राहिलाय की आज होऊन जाणार आहे. ऊस एवढा झाला की आजपासून काम बंद, कारखाना बंद होणार आहे.
ज्ञानेश्वरी बजरंग बाप्पा यांची मिरवणूक.
इकडे बघा साक्षी इथं मोळ्या बांधायली. ए पटपट बांध लवकर. हा
हो मानलं.
आणि गायक गाणं एक म्हणून दाखव. गायक इकडं
आम्हाला आम्हाला येत नाही बाबा गाणं.
इकडे गायक गाणं म्हणून दाखवायला म्हणून दाखव ना गाणं. तर मित्रा हो, ही थोडा ऊस राहिला आहे एवढा, ही पण खराब ऊस आहे, तरी पण थोडा लागायला लागलाय.
आम्हाला आम्हाला ठाऊ नाही हो.
थोडा ऊस झाला की आम्हाला सुट्टी. आमचे डेली व्हिडिओ येणार आहेत, तर असाच आम्हाला सपोर्ट करा. आम्ही तुमच्यासाठी चांगली चांगली व्हिडिओ कॉमेडी घेऊन येणार आहोत आणि डेली व्हिडिओ अपलोड होणार आहे.
सपोर्ट करा आणि ऊस तोडा, आम्हाला मदत करा.
तर आम्हाला असाच सपोर्ट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचा व्हिडिओ तुमच्यापाशी येणार आहे. तर मित्रा हे गाणं म्हणून दाखव. हा <laughs>
आम्हाला येत नाही हो गाणं.
लास्ट दिवस.
बघा इकडं
अहो लास्ट दिवस आहे म्हणजे तुम्हाला या पाहिजे नाही आमचा.
बघा, ही पण लय खुश आहे आज पटापटा यामुळे.
हम्म.
काय आहे <laughs> रोज रडत असते, आज खुश आहे.
खुश आहे का? नाही तर रोज रडत असते तर. आणि पुन्हा त्याला आधी म्हणते वाढ टाकायला, पुन्हा टाकलं की पुन्हा मोठ्या रडत त्याला.
एवढं बांधून की आपल्या दुसऱ्या दुसऱ्या कारखान्याला जायचंय आपल्या आपल्या
जावा तुम्ही.
कोण तुला नेणार आहे.
हा.
आणि पुढच्या वर्षी डबल यायचं कारखान्यावर.
आपल्याला नाही रेवायचं, ज्याला बोंड द्यायचं त्या द्या रेवा.
नगर आहे वा.
हा का
नगर.
त्यातली मजा येते ऊस तोडाय. ना ना शेवटचा दिवस राहिला. ही काय हो का, ही पक्षा बाबा लय खुश आहे शेवटचा दिवस राहिल्यामुळे.
हो लय खुश आहे मी.
एवढी पात लावली की काम झालं.
हा लय खुश आहे मित्र.
आणि
हो मी तर
हे गाणं म्हणून दाखव मग एकदा. तुझ्या आईनं जीव लावली. हा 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 तुझ्या आईनं जीव.
गाणं येत असतं तर म्हणलं नसतं का हो?
हा मित्रांसाठी एक गाणं म्हणून दाखव.
मित्र कोणता मिळालाच नाही त्यांच्यासाठी काय म्हणायचं?
<laughs> काय घालतो बोल नको म्हणून दाखव ना गाणं. लाजायचं मित्र, ही सिंगर आहे आपला. ही आता गाणी चालू होते म्हणलं याचा एक व्हिडिओ काढावा, पण ही लागला लाजाय. मग गाणं म्हण ना.
म्हणा येत नाही तर बाबा.
हा दुष्काळात हा
हम्म
म्हण ना हे गाणं.
तू म्हणा होता की आता म्हण ना तू.
लाजा लाजायला लागला ही.
आमचे चार कोयत्या मित्र आणि आमच्या दोघांच्या पाता पुढे आहेत आणि तीन तीन काकरे घेऊन तोडीत आम्ही.
इथं माझी पात आहे आणि इकडं इकडं लोकांच्या पात आहेत. तर मित्रांनो आज आमचा शेवटचा दिवस असल्यामुळं लय खुश झाला मी. आता आराम, ऊन पण लय लागायला कामानं, त्याच्यामुळं आता आम्ही कुठं काय काम करणार म्हणून आता आराम घ्यायचा एक महिनाभर निवांतपैकी एक महिना दोन महिने बसायचं.
आणि हा काय एक काय पोर जाता बा दोन काकरे घेऊन माग असतो. निवांत पैकी बसणार आणि पुन्हा डबल चालू करायचं आणि असले बसर उसा तोडून दुपकून घ्यायची.
नाही आता नाही, आता आता ऊस तोडायचं नाही. बाय.